आणि आताच्या घडीची सर्वात मोठी आणि महत्वाची बातमी, मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचा उद्धव ठाकरेंना युतीसाठी प्रस्ताव. महेश मांजरेकर यांना दिलेल्या मुलाखतीमध्ये राज ठाकरेंनी ही मोठी भूमिका व्यक्त केलेली आहे. कुठच्याही मोठ्या गोष्टीसाठी आमच्यातले वाद, भांडणं या गोष्टी किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे असं राज ठाकरेंनी या मुलाखतीमध्ये म्हटलंय. महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आहेत, वाद आहे, या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत असं राज ठाकरे यांनी म्हटलंय. एकत्र येणं आणि एकत्र राहणं ही फार कठीण गोष्ट आहे असं मला वाटत नाही असं देखील राज ठाकरेंनी या मुलाखतीमध्ये म्हटलंय. पण विषय फक्त इच्छेचा आहे आणि माझ्या एकट्याच्या इच्छेचा विषय नाही किंवा माझ्या स्वार्थाचा विषय नाही असं देखील राज ठाकरेंनी या मुलाखतीमध्ये म्हटलेलं आहे. महत्वाची आणि मोठी बातमी आताच्या घडीची.
मी का म्हटलं तुला की आज समजा शिवसेना फुटली, नाही फुटलीच तर तुम्ही अजूनही एकत्र.